लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 ऑगस्टच्या भागामध्ये आता मात्र मंगळागौरीचा आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. 19 ऑगस्टच्या भागामध्ये मंगळागौरीच्या दिवशी अशा काही घटना घडणार आहेत की या घटनांच्यामुळे आता मात्र सरोज आणि अद्वैत या दोघांचा माज कला एका क्षणात उतरणार आहे आणि त्याच वेळेला आबा असं काहीतरी कृत्य करणार आहेत की ज्याच्यामुळे अद्वैतला आपल्या सरोज आईच्या नाकावर टिचून कलासोबत सुखाच्या संसाराची सुरुवात करायला लागते. मंगळागौर मातेच्या आशीर्वादाने आता इकडे अद्वैत आणि कला यांचा सुखाचा संसार कसा सुरू होणार आहे, आबा नक्की काय करतायत, कलाने नक्की असं काय केलं ज्याच्यामुळे सरोजला आणि अद्वैतला आपली चूक समजले, हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे आबांनी गळ घातल्यामुळे मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू होणार असतो. म्हणजे मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी अद्वैत आधी तयार नसतो, पण त्यानंतर आबांनी ज्या वेळेला सांगितलेलं असतं त्यामुळे अद्वैत या कार्यक्रमासाठी तयार होतो आणि तो कलाला सांगतो, हे बघ, हे मंगळागौर वगैरे मी काही मानत नाही, फक्त आबांनी सांगितलं याच कारणासाठी फक्त मी हे करायला तयार आहे. पण या सगळ्यामध्ये तुला असं वाटत असेल की मी आता तुझ्याबरोबर सुखाचा संसार करण्यासाठी तयार आहे तर या ह्याच्यामध्ये राहू नको. कला सांगते, मी का असा विचार करू आणि मला सुद्धा तुझ्या नावाची मंगळागौर करण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. मला आबांनी सांगितलं की मंगळागौर ही नवऱ्याच्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते पहिल्याच वर्षी आणि म्हणून मी ही मंगळागौर करते. ज्याप्रमाणे या घरातील लोकांची मी काळजी घेते त्याचप्रमाणे या घरातील लोकांचं मन जपणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि त्यासाठी मी हे करत आहे. मला सुद्धा काही हौस नाहीये तुझ्यासोबत तुझ्या नावाची मंगळागौर करायची. यावरती अद्वैत म्हणतो, जास्त आगाऊपणे बोलू नकोस, आबा बोललेत म्हणून मी करतोय. कला म्हणते, मग मी काय वेगळं बोलती आहे? यावरती अद्वैत म्हणतो, माझं घर आहे, मी ठरवेन करायचं की नाही मंगळागौर. कला म्हणते, आता मला मंगळागौर करायचीच नाहीये. अद्वैत म्हणतो, नाही पण आता मला करायची आहे ना, माझं घर आहे, मी ठरवणार, मी खर्च करतोय, मी हे करणार, असं म्हणत त्याचा मचा पाडा सुरू होतो. कला म्हणते, झाला तुझा मचा पाडा बोलून? आत्तापर्यंत डिझाईन हव्या होत्या तेव्हा आपली हे पेढी, आपले ट्रस्ट किंवा आपल्या पेढीचं नाव मोठं तेव्हा अचा पाडा सुरू केलास आणि आता मचा पाडा सुरू करताना तू परत तुझ्या मूळ पदावरती आलासच, असं म्हणत चिडलेली कला आता आबांच्यासाठी या मंगळागौरीच्या कार्यक्रमाला तयार होते. मग मात्र एकदा तयार झाल्यावरती कला मनापासून मंगळागौरीची तयारी करते. आबांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं असतं त्या पद्धतीने सगळी मंगळागौर पूजण्याची तयारी करते. तिने अंजूला सांगितलेलं असतं, अंजू मंगळागौर अगदी देखणी झाली पाहिजे, म्हणजे आता कोल्हापूरमधले येणाऱ्या सगळ्या लोकांनी विचारलं पाहिजे की हे मंगळागौरीची सगळी तयारी कुठून केली. आणि कला आपलं कौशल्य वापरून ज्याप्रमाणे ती जगदंबा स्टोअरमध्ये छानपैकी रुखवतीचं सामान बनवत असते त्याच पद्धतीने सुंदरपैकी आता तिने छानपैकी मंगळागौरीची सगळी जय्यत तयारी केली असते. मंगळागौरीची तयारी करून ज्या वेळेला कला सगळं मांडते, अंजू म्हणते कलाताई हे खूपच छान दिसते बरं का, असं म्हणत अंजू तिचं कौतुक करायला लागते. अंजू तिचं कौतुक करते आणि कला सुद्धा खूप खुश होते. आणि हे सगळं अद्वैत पाहतो. अद्वैत म्हणतो, अगं अंजू हे इतकं सुंदर कोणी केलं? यावरती अंजू सांगते, कोणी नाही, हे तर आपल्या कलाताईंनीच केलेलं आहे. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, मग हे इथे का मांडलंय? हे आपण ना जिथे एंट्रन्स आहे, जिथे सगळ्या बायका येतील ना तिकडे मांडूया. यावरती कला म्हणते, झालं म्हणजे आता मी कुठे काय ठेवायचं हे सुद्धा हाच ठरवणार का? अरे मंगळागौरीचं पूजन करायचं आहे तर मंगळागौरी देवीच्या आजूबाजूलाच हे व्हायला पाहिजे ना. तुला काय प्रॉब्लेम झाला? मी बनवलेल्या वस्तू घरात ठेवायला काही प्रॉब्लेम आहे का? यावरती अद्वैत म्हणतो, मी कुठे म्हटलं प्रॉब्लेम आहे म्हणून, तू एक काम कर, मी तुला फक्त इतकंच सांगतोय की एंट्रन्स वरती ठेवलंस तर येणाऱ्या जाणारे सगळेजण पाहतील आणि त्यांना कळेल, तुझं कौतुक होईल, बाकी काहीच नाहीये. कला म्हणते, इतकं माझं कौतुकाची तुला पडलेली आहे का? तुला ह्या घरातच माझ्या वस्तू नको आहेत ना म्हणून तू हे बोलतोयस, असं म्हणत दोघांची पुन्हा भांडणं चालू होतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, ज्याचं भलं करावं ना त्याला वाटतं की मी त्याचं वाईटच करतोय, आता तुला जिथे ठेवायच्या तिथे वस्तू ठेव, असं म्हणत अद्वैत चिडतो. तितक्यात तिथे आबा येतात. आता मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू होतो. सरोज येते, सगळं डेकोरेशन बघते. कलाने खूप सुंदर डेकोरेशन केलेलं असतं. आले गेलेल्या बायका आता कलाचं तोंड भरून कौतुक करत असतात आणि सगळेजण एकमेकांना विचारत असतात, त्या डेकोरेशनचे फोटो काढत असतात, कुणी केलं इतकं सुंदर डिझाईन? यावरती अंजू सगळ्यांना सांगत असते, आमच्या मालकीणबाईंनी हे डिझाईन केलेलं आहे. म्हणजे त्या स्वतःनं एक मोठ्या डिझायनर आहेत, चांदेकरांच्या पेढीवरती स्वतः डिझाईन करतात. मग मात्र कलाच्या डिझाईनचं खूप खूप कौतुक व्हायला लागतं. सरोजला काही हे कौतुक आवडत नसतं. तितक्यात कला सुंदर तयार होऊन येते आणि सगळेजण कलाचं कौतुक करायला लागतात. किती सुंदर आहे ही, म्हणजे चांदेकरांच्या सुनेला हिऱ्या मोत्यांचे दागिने म्हणजे असे मिळत असतील, पण हिने जे साध्या पद्धतीचे एकदम सिंपल दागिने घातलेत ना, खरंच त्यांनी मन जिंकलं. साधेपणातच किती सौंदर्य असतं, नाहीतर आजकालच्या श्रीमंतांच्या सुना महागडे दागिने घालून नुसत्या मिरवत असतात, पण ही मुलगी किती सुंदर दिसते असं म्हणत कलाचं कौतुक चालत असतं. आबांना हे खूप आवडतं. त्यावरती रजनी सांगत असते, हो आमची कला आहेच गुणी, हे सगळं तिने केलेलं आहे आणि परत स्वयंपाकात सुद्धा खूप उत्तम करते, पेढीवरती काम करते, असं म्हणत रजनी कलाचं कौतुक करत असते. सरोज रागाने तिच्याकडे पाहते आणि आता रजनीला तोंड बंद करायला सांगते. हे सगळं आबा बघतात आणि आबा सरोजला दटावतात. सरोज, तुला जर का तुझ्या सुनेचं कौतुक करता येत नाहीये तर जर रजनी कौतुक करते तुला इतका प्रॉब्लेम कशाला असायला पाहिजे? सरोज जरा मनाने मोठी हो, असं म्हणत आबा सरोजला चांगले सुनावतात. तितक्यात आता तिकडे येतो तो म्हणजे श्रीकांत. श्रीकांतला ऑलरेडी राग असतो कलाचा.
मग तो लगेचच रजनीला म्हणतो, तुला वहिनीने सांगितलेलं समजत नाहीये का? वहिनी सांगते, वहिनीला त्या सुनेचा प्रॉब्लेम आहे, वहिनीला सुनेचं कौतुक करायचं नाहीये, तर तू कशाला कौतुक करतेस? रजनी म्हणते, मला कोणाशी काही देणं घेणं नाहीये, चार बायका चांगलं बोलतायत त्यांना फक्त मी होला हो केलं, मी काही कौतुकाचा ढिंडोरा भेटायला गेले नाही. आबा म्हणतात, श्रीकांत तुला काय प्रॉब्लेम आहे? असं म्हटल्यावर ते आबा आता श्रीकांत आणि सरोज दोघांनाही गप्प करतात. इकडे आता सगळ्या बायका येतात. बायका आल्यावरती मग मात्र कला खूप छान तयार होऊन आलेली असते. कला तयार होऊन आल्यावरती आता मंगळागौरीचे कार्यक्रम होतात. मंगळागौरीसाठी आबांनी खूप कोल्हापुरामधल्या प्रसिद्ध मंगळागौरीच्या गटाला बोलवलेलं असतं आणि मग त्या गटाकडून अद्वैत आणि कला या दोघांचं खूप आता कौतुक होतं. दोघांना या सगळ्यामध्ये आता खूप आशीर्वाद दिले जातात आणि दोघांनाही भरभरून आशीर्वाद दिल्यानंतर मंगळागौरीचे खेळ चालू होतात. आबांनी अद्वैतला सांगितलेलं असतं की या खेळामध्ये काहीही झालं तरी तुला सामील व्हायलाच पाहिजे. अद्वैतची इच्छा नसते, पण आता आबांच्या आग्रहाखातर अद्वैत या सगळ्यामध्ये सामील होतो. कलाला कळत असतं की आपल्या त्याची इच्छा नसताना तो सादर होतोय, तर आपण सुद्धा इच्छा नसताना मंगळागौरीची पूजा करूया, कारण या घरासाठी जे भलं आहे ते आपलं करणं आपलं काम आहे आणि आबांच्या इच्छेपुढे काहीच नाही. आता सगळे मंगळागौरीला बायका वगैरे आलेल्या असतात. आता सगळ्या बायका निघून गेल्यावरती अद्वैत कलाकडे रागारागाने बघायला लागतो आणि आता तो सांगतो, बास कर, बायका गेल्या ना, बायका निघून गेल्या, आता मला कोणत्याही प्रकारचं हे करायचंच नाहीये, बास झालं हे सगळं. म्हणजे इत्तापर्यंत नाटक सुरू होतं ना, हे नाटक संपलेलं आहे. यावरती कलासुद्धा चिडते आणि कला ओरडून बोलायला लागते, ठीक आहे, हे सगळं नाटक होतं ना, तर हे नाटक आता मी पण संपवते, मला सुद्धा मंगळागौरीची पूजा काही करायचीच नाहीये तर, असं म्हणत चिडलेली कला आता इकडे रागे रागे करायला लागते. या सगळ्यामध्ये आबांना अटॅक येतो. धावत पळत तिकडे आता सगळेजण येतात, म्हणजे आता संगीता, दिनकर, काजल, आबा काय झालं, आबा काय झालं असं म्हणत आबांच्या जवळ येतात. आबांना अटॅक आलेला असतो. आता मात्र या अटॅकमुळे आबांना या दोघांच्या मुळे त्रास झालेला असतो आणि आबा खूप पॅनिक होतात. आता आबांना डॉक्टरांना बोलवलं जातं. अद्वैत आणि कला आता या सगळ्यासाठी जबाबदार आहेत असं सगळ्यांना वाटायला लागतं. आबांना डॉक्टरांकडे बोलवल्यावरती डॉक्टर आबांना आता ट्रीटमेंट करायला लागतात. तोपर्यंत डॉक्टर आबांना तपासतात. आबा डॉक्टरांना सांगतात, तुम्ही माझ्यावरती ट्रीटमेंट करून काही उपयोग नाहीये, मला न माझ्या अद्वैत आणि कला या दोघांचं संसाराची खूप चिंता वाटते आणि त्यामुळे मी हे सगळं मला खूप त्रास होतोय, मला सुखाने मरण पण येणार नाही आणि सुखाने जगता पण येणार नाही, कारण अद्वैत आणि कला या दोघांचं पटत नाहीये. जोपर्यंत त्यांचा संसार सुखाचा होत नाहीये तोपर्यंत मला मरण पण नाही येणार. आता मात्र अद्वैत आणि कला हे सगळं ऐकत असतात आणि अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो.
आणि आता या सगळ्यामध्ये अद्वैत कला एकमेकांशी बोलतात. अद्वैत सांगतो की आता या सगळ्यामध्ये आपल्याला आबांसाठी एकत्रितपणे सुखाचं असण्याचं नाटक करायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये आबांना आपल्यामुळे त्रास होतोय. कलाला हे समजतं आणि दोघंजणं आता आबांसमोर तरी आपला संसार सुखाचा चाललाय असं विचारण्याचं नाटक करतात. आता या सगळ्यामध्ये अद्वैत आणि कला हे दोघंजणं एकत्र येणार असतात, कारण नाटक करता करता कधी एकमेकांच्या प्रेमात पडणार हे मात्र दोघांनाही माहीत नसतं. आता या सगळ्यामध्ये अद्वैत आणि कला यांचं प्रेमाचं नाटक कसं फुलणार, दोघांचा संसार कसा फुलणार आणि मंगळागौर मातेच्या आशीर्वादाने संसार फळफळणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.